हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आता म्हणजे सगळे कामं वगैरे आवरली आहे आणि आता जेवण वगैरे पण झाले, बसली होती. चार पाच दिवस झालं म्हटलं व्हिडिओ वगैरे काही काढला नाही आहे, तर म्हटलं आज व्हिडिओ वगैरे काढावा. आणि आजीला जाऊन पण आता चार पाच दिवस झालेत आणि सहाव्या सातव्या दिवसापासून सुतक काढतात बाहेर नाही का. सगळे घरातले कपडे असेल, घरात स्वच्छ म्हणजे जाळी वगैरे काढतात, कपडे धुतात, भांडी धुतात, सगळं सुतक बाहेर काढतात सहाव्या सातव्या दिवसापासून. तर माझं पण तेच विचार चालू आहे. आता मी सगळं कसं करू, काय करू, मला काही समजत नाही आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि वाळत घालायला काही नाही, वाळत तर टेरेसवर जाऊन घालता येईल, पण पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे एवढे सगळे कपडे मी कसे धुवायचे आणि म्हणजे धुवूच नाही शकत, कारण की दोन दिवसच पाणी पुरतं, म्हणजे एक दिवस आलं तर दुसऱ्या दिवशी परत ब्रेक असतो, मग तिसऱ्या दिवशी पाणी येतं, असं दिवस आड सोडून पाणी येतं. आणि ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी पण पुरेपूर पाणी भेटत नाही आणि मग कसं करणार, मला हेच टेन्शन आलेलं आहे. तर एवढे सगळे कपडे आहेत ना आमच्या घरामध्ये, अंगावरचे म्हणजे अंगावरचे आथरून वगैरे, परत घालायचे कपडे वेगळे, साड्या वेगळ्याच, एवढं सगळं धुवायचं, कसं करायचं काय करायचं मला काही कळत नाही आहे. आणि मम्मी बोलते माझी सगळं धुवावं लागतं, सुतक जे असतं ते घरात का घरात म्हणजे सुतक काढावं लागतं घरातून. आणि केस वगैरे केस विचारतात पण केस धुवायला पण चालत नाही म्हणतात ते. मला तर दोन दिवस झाले का केस धुवायची सवय आहे आणि आता दहा दिवस पूर्ण केस पण नाही धुवायचे. टिकली वगैरे तर नाही लावत, ते सुतक तर पाळतात, पण केस पण धुत नाही म्हणे, केस पण धुवू नको. आणि सातव्या दिवसापासून मग सुतक बाहेर काढतात. तुमच्याकडे काढतात का तुम्ही पण बाहेर? सिटीमध्ये जे लोकं असतात त्यांना हा प्रॉब्लेम खूप असतो, कपडे धुवायचं, परत वाळत कुठं घालायचे, परत पाण्याचा प्रॉब्लेम. गावाकडे ध भरमसाठ पाणी असतं, मस्त मोटर चालू करायची आम्ही. आम्ही गावाकडेच होतो ना, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर माझे आजोबा एक्सपायर झाले होते ना, तेव्हा तर असे कपडे धुतले ना, असे ध नळं चालू म्हणजे मोटर चालू करून द्यायची डायरेक्ट आणि धपाधप कपडे आपटायचे आणि वाळत घालायचे. आणि मोकळे वातावरण असतं, वाळत घालायला पण खूप जागा असते. आता इथं असा विषय, सोसायटीत राहतो, पाण्याचा प्रॉब्लेम, वाळत घालायला पण वरती प्रॉब्लेम.
सगळा प्रॉब्लेम आहे. माझं चालू होतं गोमतीर आपण म्हणतो ना, गोमूत्र असतं ते शिंपडून द्यावं घरामध्ये आणि भांडी वगैरे जी आहे ती थोडी थोडी घासावं. पण असं झालं आहे की दोन दिवस पाणी पुरवायचं तो मोठा प्रे मेन प्रश्न आहे. वापरायलाच पाणी पुरत नाही तर भांडे कुंडे काढायचे तर लांबच प्रश्न आहे. आता कसं करू मला काही कळत नाही आहे. तर कसं मॅनेज होईल माझ्याकडून मला हे सांगता येत नाही. आणि कपडे तर घालायचे यांचे, प्रांजलचे, प्रांजलचे पप्पांचे, आजोबांचे, सगळ्यांचे दोन दोन तीन तीन कपाटं गच्च भरलेले. पाणी असतं तर मी दो म्हणजे दहा पंधरा दिवसात सगळं थोडं थोडं काढलं असतं घासून धुवून चुवून सगळं. आता उद्यापासून चालू केलं असतं तर माझं झालं असतं, धु धुवायला काढलं असतं. एक दिवस नाही म्हटलं तरी थोडं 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 करून आठ दहा दिवसात सगळं बाहेर काढलं असतं. पण पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला तर वाटत नाही माझ्याकडून काही बाहेर निघन म्हणून. आणि बऱ्याच अडचणी येतात माणसाला नाही का, पाण्याच्या असो. आणि आता आमचं घर पण चेंज करायचं चालू आहे, तर दुसऱ्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं आहे. तर प्रांजलचे बाबा बोलत आहे आपण जेव्हा घर शिफ्ट करणार आहे तेव्हाच तू सगळं धुवून म्हणजे घे वगैरे, नाहीतर मग जिथं तिथं गेल्यानंतर पाणी वगैरे असेल तर मग तिकडं धुवून घेऊ. तर बघू असं कसं होतं आहे. एवढा सगळा पसारा आता उचलायचा आहे, तर त्याचं पण एक टेन्शन आलं, शिफ्टिंग करायचं कसं करणार काय करणार. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही दोन वर्ष झाले आम्हाला या घरामध्ये या फ्लॅटमध्ये येऊन, त्याच्या अगोदर आम्ही जे तिथं होतो ना तिथून मला चेंज करायला काही प्रॉब्लेम नाही आला, जास्त करून जवळच होतं. पण आता असं झालं कुठं बघायचं काय बघायचं, कसं भेटेल काय भेटेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर बघू आता भाड्याचं घर असलं का हे असं असतं, कधी पण खाली करा, वरतून आदेशाला खाली करा का लगेच खाली करायचं. तसं पण आम्हाला हे घर सोडायचंच होतं. आणि बघू आता चालू आहे आमचं स्वतःचं घ्यायचं, स्वतःचं एकदाचं करून टाकायचं म्हणजे झंझटच नको. बघू आता स्वतःचं लवकर व्हावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. स्वतःचं घर, हक्काचं घर पाहिजे असतं माणसाला. आणि घर करणं म्हणजे सोपी गोष्ट राहिलेली नाही. आणि पुणे, पिंपरी चिंचवड या शहरामध्ये घर करणं म्हणजे खूप अवघड प्रश्न आहे. एकतर जागा पण घेऊ शकत नाही, जागा तर भेटत नाही. आणि जागा घ्यायला गेलं तर एवढी आपली ऐपत नाही एवढे पैसे खर्च करायची. आणि फ्लॅट जरी घ्यायचं म्हटलं नवीन तरी चाळीस पन्नास लाख रुपये लागतात. जुनं घ्यायचं म्हटलं तरी पंचवीस तीस लाख रुपये लागतात. जुनं घेतलं तर तिथं किटकिट, परत ते रिकन्स्ट्रक्शन होणार, कसं होणार काय होणार, तो प्रॉब्लेम. नवीन घ्यायला गेलं तर पन्नास लाखाच्या पुढंच बोलावं लागतं, असं आहे. म्हणजे सिटीमध्ये घर करणं पण खूप अवघड आहे. आणि आमचे दादागण चाळीस वर्ष इथं राहिले, पण त्यांनी काय जागा वगैरे नाही घेऊन ठेवलं, काहीच नाही घेऊन ठेवलं. त्याच्यामुळे आम्हाला आता खूप पूर्ण म्हणजे पाया, घराचा पाया जो बनवतो ना आपण, तिथून आम्हाला सुरुवात करायची. म्हणजे सगळं स्वतःलाच करायचं आहे, असं काही नाही काय कमवून ठेवलं आहे त्या गोष्टी मग त्या तिथून उभं करायचं आहे असं पण नाही आहे. स्वतःच मेहनत करून स्वतःच कमवायचं आहे. त्याच्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे पण होणार आहे.
तर बघू आता कसं होतं काय होतं, रेंटने भेटतं की स्वतःचं घेतो ते पण माहीत नाही. आणि चालू आहे आता तोच विचार चालला आहे, घरं शोधावं लागेल आता, दुसरीकडं भेटायला पाहिजे, चांगलं भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर बघू जसं जसं काही नवीन येईल, जसं जसं काही न आयुष्यात नवीन होत चालतं तसं तसं तुमच्यापर्यंत तर माहिती येतच असते. तर आता गावाला पण जायचं आहे, दहावा जो आहे दहावा दिवस त्या दिवसाला पण जायचं आहे. तर तिकडं जायची गडबड आता सध्या तर आमच्या डोक्यामध्ये तेच आहे, एकदा दहावा वगैरे सगळं व्यवस्थित करून येऊ. तोपर्यंत प्रांजलच्या आजोबा पण येतात. प्रांजलच्या आजोबांना काय आम्ही सांगितलं नाही आहे की आपल्याला घर वगैरे चेंज करायचं आहे, कारण की त्या ते सध्या दुःखाच्या क्षणामध्ये आहे आणि आता ह्या त्यांना गोष्टी सांगण्यासारख्या नाही आहे. त्यामुळे जेव्हा ते तेरावा वगैरे करून घरी येतील तेव्हा आम्ही त्यांना सांगू आपला असा असा विषय झालेला आहे. तर बघू आता अजून तर आठ दहा दिवस जातीलच. आणि मला पण तेच वाटतं आहे आता की नवीन जेव्हा घर शिफ्ट करेल किंवा घेऊ तेव्हाच हे सगळं व्यवस्थित करून जाऊ, कारण की आता पण धुवायचं परत पण धुवायचं, त्यापेक्षा जेव्हा आम्ही केव्हा शिफ्टिंग करू तेव्हा सगळ्या गोष्टी क्लीन वगैरे करूनच मग मी ते तिकडं जाणार आहे. तर बघू आता जसं जसं काही होईल तसं तसं प्रयत्न करायचा. आणि आता गावाकडे जायची पण तयारी करावं लागेल. कामं पण थोडे स्लो केले आहेत, कारण की आठ आठ दिवस तर नाही पण दोन ते तीन दिवस गावाकडे गेल्यानंतर आरामशीर जातात. एक दिवस जाण्यात, दुसरा दिवस येण्यात, एक दिवस राहण्यात, असे तीन दिवस तर जातातच. तीन ते चार दिवस पकडून चालायचं. परत आता तीन चार दिवस परत गावाकडे जाणार. प्रांजलचं स्कूल तर दिवाळीपासून इतकं रेग्युलर नाही आहे ना, सारखं चार पाच दिवस चार पाच दिवस सुट्ट्या, परत सॅटर्डे संडे आला का परत दोन दिवस सुट्ट्या. तिच्या तर यावेळी दिवाळीपासून खूप सुट्ट्या पडल्या आहेत, पण काय करणार, नाविलाज आहे सगळ्या गोष्टींना. तर बघू आता जसं जसं होईल तसं तसं करू. तर चला तुम्ही पण आवरा तुमची कामं, आम्ही पण आवरतो आता आमची कामं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला तुम्ही हक्काने सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि बाय, टेक केअर.